शाळगाव विहापूर करांडेवाडी येथे शरद लाड यांच्या हस्ते विविध विकास कामांचे भूमिपूजन. आमदार अरुणअण्णा लाड यांच्या फंडातून शाळगाव, करांडेवाडी, विहापूर येथील विविध विकास कामांचे भूमिपूजन युवा नेते शरद लाड यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पलूस कडेगाव विधानसभा क्षेत्र अध्यक्ष डी एस देशमुख, सुरेश शिंगटे, सोमनाथ गारगे, महेंद्र करांडे, संभाजी बाबर, संभाजी पाटील, विनोद सूर्यवंशी, प्रशांत पाटील, प्रवीण करडे प्रमुख उपस्थित होते. यावेळी बोलताना शरद लाड म्हणाले की आमदार अरुणअण्णा लाड यांच्या माध्यमातून विकासाचा डोंगर अधिक ताकदीने पुढे नेणार आहे. या परिसरातील गावांना विकास कामाच्या बाबतीमध्ये भरभरून निधीची तरतूद येणाऱ्या काळात करणार असून या गावांचा विकासाचा कोणताही अनुशेष मागे राहणार नाही, असे आश्वासन शरद लाड यांनी दिले. येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी पक्षाच्या विचाराची पिढी अधिक सक्षम करून राज्याच्या राजकीय क्षेत्रामध्ये परिवर्तनाची दिशा निश्चित करण्यासाठी सहकार्य करण्याचं आवाहन त्यांनी केलं. यावेळी श्रीकांत थोरात, विनोद जाधव, सुशांत पाटील, विराज पवार, अमर पाटील, दत्ता महाडिक, दिनकर चव्हाण, सोमनाथ चव्हाण, श्रीकांत जाधव, सुरेश मुळीक, युवराज कदम, संजय येवले, विनोद जाधव यांच्यासह मोठ्या संख्येने राष्ट्रवादीचे कार्यकर्ते उपस्थित होते.